काय आपला वेळ घेणार नाही, पण एका गोष्टीचं आम्हाला दुर्दैव वाटलं. 4 महिन्यापूर्वी आम्ही सर्वांनी प्रवेश केला, तुमच्या नेतृत्वाखालीच आम्ही प्रवेश केला होता. अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं, इथे जी काही लोक बसलेली आहेत हीच लोक आमच्या प्रवेशाला होती. जी जी लोक होती, आपल्या सर्वांना विनंती का आपण हात वर करावा. प्रचंड मोठ्या ताकदीनं आम्ही मग ठाण्याला येऊन आम्ही साहेब पक्ष प्रवेश केला, परंतु दुर्दैवानं आपल्याच काही शुक्राचार्यांनी या दरम्यानच्या काळामध्ये आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न ह्या निमित्तानं केला. शिंदे साहेब, आपण आदिवासींच्या कार्यक्रमाला आलेच नाही पाहिजे, आदिवासी समाजाचे प्रश्न आपल्या पुढं चर्चेला आलेच नाही पाहिजे, त्यांचे प्रश्न सुटलेच नाही पाहिजे, म्हणून आपल्याच पक्षातील एका बाजीगरनं एक प्रचंड मोठं त्रास देण्याचं काम आम्हाला या निमित्तानं केला. केला का नाही जरा सांगा सगळेजण. नको त्या बातम्या, नको त्या बातम्या, नको ते झटे, नको तो त्रास साहेब आम्हाला आमच्या सर्व कार्यकर्त्यांना या निमित्ताने या ठिकाणी दिलेला आहे. ते असे आम्हाला म्हणत होते, जगन देशमुख, मारुती मेंगाळ, बाळासाहेब भोर, सुशांत गजे ही सगळी लोक 4 महिन्यापूर्वी या ठिकाणी आली, आम्हाला असं सांगत होते. अरे पण 4 महिन्यानंतर का होईना या तालुक्यामध्ये शिवसेनेचं एक संघटन उभं राहिलं, तालुका कार्यकारिणी केली, 7 उपजिल्हा उपतालुका प्रमुख, गटप्रमुख, गणप्रमुख, भूतप्रमुख, अख्ख्या मतदारसंघामध्ये साहेब आम्ही शिवसेनेचे एक चांगल्या पद्धतीचं संघटन या निमित्तानं फक्त 4 महिन्यामध्ये या ठिकाणी आम्ही उभं केलेलं आहे. आणि म्हणून 5-6 वर्ष हे बाजीगर वगैरे सगळे पक्षात राहून तुम्ही आतापर्यंत काय उपटली हा सवाल आमचा या निमित्तानं तुम्हाला या निमित्तानं या ठिकाणी आहे. या जिल्ह्यामध्ये 5-6 वर्ष काम करत असताना तुम्ही काय दिवे लावले हा प्रश्न या निमित्ताने या ठिकाणी आम्हाला या निमित्ताने सांगायचा आहे. आणि म्हणून साहेब आज आपल्याला निर्णय घ्यावा लागेल. आम्ही तेव्हा तुमच्याकडे आलो होतो, आम्ही तेव्हा हीच अट सांगितली होती की हा माणूस चुकीचा आहे, याला बाहेर काढलं तर पक्ष वाढेल. साहेब त्याला आपण तुम्ही बाहेर काढलं म्हणून ही सगळी लोक आज आपल्यावर आलेली आहे. बाहेर असून देखील सुद्धा हा माणूस आम्हाला त्रास देतोय, पक्ष बदनाम करतोय. महाराष्ट्रामध्ये पक्षप्रवेशाचा घोटाळा झाला, हे बाकीचे चुकीचे लोक त्याला जॉईन झाले, महाविकास आघाडीतले काही चुकीच्या लोकांनी त्याला ताकद देण्याचा प्रयत्न केला आणि या महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेबांचे रोज पक्ष प्रवेश होत आहे, ते कसे बदनाम होतील, ते कसे चुकीचे आहे हे सांगण्याचा प्रयत्न साहेब या निमित्ताने त्यांनी या 4-8 दिवसामध्ये या ठिकाणी केलेला आहे. प्रचंड त्रास आम्ही सगळे साहेब हे जो काही कार्यक्रम केलाय आमच्या कर्जत 2-4 जणांवर होईल अशा प्रकारचं आम्ही सगळं नियोजन केलेलं आहे. एकदम फाटके तुटके आम्ही सगळे कार्यकर्ते आहेत, या सगळ्या तालुक्याला माहिती आहे. मी अकोले शहरामध्ये राहतो, 5,000 रुपये भाडं देऊन एका फ्लॅटमध्ये राहणारे आम्ही सगळी माणसं आहे. पण एवढं करून, एवढं सगळं करून जर आम्हाला त्रास होणार असेल तर साहेब ही एक चुकीची गोष्ट आहे. म्हणून आपल्याला एक तर त्याला ठेवावं लागेल, नाही तर आम्हाला सगळ्यांना ठेवावं लागेल. अशा प्रकारचा निर्णय घ्यायचा का?
अशा प्रकारचा निर्णय साहेब आपल्याला या निमित्तानं करावा लागेल. आणि म्हणून अनेक मुद्दे, अनेक प्रश्न आहे ते सांगण्यासाठी आपल्याला तेवढा वेळ नाही. म्हणून आपण सर्वजण इतक्या मोठ्या ताकदीनं या ठिकाणी आला त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करतो. खरं तर भोर साहेब जर नसते तर शिंदे साहेबांचं दर्शन आपल्याला झालं नसतं. आज योगायोग बघा, आज रक्षाबंधन आहे. या महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींचा जर खरा कोण भाव असेल ही सांगणारी ही सभा आहे. आदरणीय शिंदे साहेब या महाराष्ट्रातले खरा लाडका भाऊ आम्ही सर्वजण त्याच्याकडे पाहतोय. आणि म्हणून साहेब आपल्या कार्यकाळामध्ये आपण मुख्यमंत्री असताना काही नवीन योजना या महाराष्ट्रामध्ये आपण सर्वांनी आणल्या, ती सगळी लोक निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेली आहेत. सभा संपल्यानंतर निवेदनाचा 2 मिनिटं आपण या सगळ्या संघटनांना वेळ द्यावा अशा प्रकारची विनंती आम्हा सर्वांना करायची. आणि म्हणून पुढच्या वेळेस आजचा जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम आपण सर्वांनी केला, परंतु आपल्या सर्वांना एक आव्हान करायचंय, 9 ऑगस्ट 2026 ला शिंदे साहेब आपल्याकडे आले पाहिजे का नाही पाहिजे एकदा तुम्ही सगळेजण सांगा. जसा या वर्षीचा आदिवासी दिनाचा कार्यक्रम आपण त्यांच्या उपस्थितीमध्ये केला साहेब, आमची एक विनंती आहे की महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम हा आम्ही अकोला तालुक्यामध्ये होतोय. आणि म्हणून आमची एक विनंती आहे का दरवर्षी जर तुम्ही आम्हाला जर वेळ जर दिला आणि या दिनाला जर हजेरी जर लावता आली, या 2-5 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाचं एक चांगल्या पद्धतीचं संघटन आपल्याला हे निमित्तानं उभं करता येईल.